ज्येष्ठ सिने अभिनेते व वृक्षप्रेमी सयाजी शिंदे यांनी महात्मा गांधी पोलीस ठाण्या सदिशच्या भेट दिली व महात्मा गांधी चौकी पोलीस ठाण्याच्या तसेच सांगली जिल्हा पोलीस दलाच्या अंमली पदार्थ विरोधी सातत्यपूर्ण व उल्लेखनीय कामगिरीचे जाहीरपणे कौतुक करीत संदीप मुगे मान्य पोलीस अधीक्षक सांगली प्रनिल गिल्डा उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग तसेच संदीप शिंदे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी महात्मा गांधी चौकी पोलीस ठाणे मिरज यांचे विशेष अभिनंदन करीत महात्मा गांधी चौकी पोलीस ठाण्याकडील पथकाचा सत्कार केला तसेच जागतिक पर्यावरण दिनानिमित्त महात्मा गांधी चौकी पोलीस ठाण्याच्या आवारात सयाजी शिंदे यांनी वृक्षारोपण करून तरुणाईला व्यायामाला आपलेसे करीत रात्रीचे मित्र सोडा आणि सकाळचे मित्र जोडा असे संदेश देत भारत सरकारच्या नशामुक्त भारत अभिमान अभियान यशस्वी करण्यासाठी आवाहन केले पोलीस स्टेशनमध्ये आले आणि मला अतिशय आनंदाची बातमी इथे कळली की नशामुक्तीसाठी सांगली पोलीस स्टेशनवर खूप चांगलं काम केलंय संदीप घुगे एसपी साहेब आहेत त्यांनी त्यांच्या सगळ्यांनी चांगलं काम केलंय आणि मुक्त म्हणजे गाज्या पकडल्या आणि त्या पहिल्यांदाच नावं ऐकतं असले इंजेक्शन कसले घेतात आणि त्याच्यामुळे त्यांना कळत नाही की आपण कुठलेही अननॅचरल गोष्ट बॉडीमध्ये घेतली तर त्या जर नुकसानच होणार ना त्यामुळे तात्पुरता फायदा बघण्याचं बघण्याचं काही कारणच नाही तर नशामुक्त राहण्यासाठी चांगले मित्र निवडा आईबाबांचा ऐका आणि रात्रीचे मित्र अजिबात करू नका आणि त्यामुळे तुम्ही चांगले राहाल आणि चांगल्या गोष्टीचा ध्यास करा नाहीतर तुमचं आयुष्य लवकर संपेल आणि तुमच्या आयुष्याला तुम्ही जबाबदार असाल बाकीचं कोणी जबाबदार नाही लवकर हार्ट अटॅक येऊन भराल म्हणून तरी व्यसन करू नका आणि संध्याकाळच्या मित्रांपासून लांब राहा सकाळचे मित्र जोडा मग व्यायाम चांगला कराल व्यायामासाठी कुठल्याही इंजेक्शनची ड्रगची कुठलीही आवश्यकता नाही चांगल्या उठ्या दंड वैडग मारलं की बस होतं सुदृढ शरीर राहतं सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा नशा करेल तर आपले तुमचे तुम्ही स्वतःला माराल पुढं लक्षात ठेवा धन्यवाद